पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करून संभाजी भिडे हे खरं तर चर्चेमध्ये आलेले आहेत. आपण पाहतोय त्यांची विधानं वारंवार चर्चेमध्ये असतात, ते बऱ्याच वेळा वादग्रस्त विधानं करत असतात. यावेळेस त्यांनी नेमकं काय वादग्रस्त विधान केले आपल्याला माहीतच आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, खरं तर महाराष्ट्राची अस्मिता संभाजीराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, खरं तर हे महाराष्ट्राची प्रतिष्ठा आहे, महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि मग या महाराष्ट्राच्या अस्मितेला बऱ्याच वेळा त्याच्यावरून चर्चा आणि वादग्रस्त विधानं करण्याचं काम राजकारणामध्ये अनेक वेळा होताना आपण पाहतोय. नुकतंच औरंगजेबाच्या समा औरंगजेबाच्या कबरीचं प्रकरण खरं तर नुकतंच संपलेलं होतं, ते कुठेतरी पडदा पडला होता आणि पुन्हा एकदा नव्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जो आहे तो तिथीनुसार करावा असा आग्रह शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे खरं तर भिडे गुरुजी यांनी म्हटलेलं आहे. नेमकं हे भिडे गुरुजींनी विधान काय केलं आणि त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, त्यांची कोणती कोणती विधानं वादग्रस्त होती, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष असलेले, संस्थापक असलेले संभाजी भिडे अर्थात Bhide guruji हे नेहमीच वादग्रस्त विधान करत असतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असली विधानं शोभत नाहीत, परंतु महाराष्ट्राची महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या संदर्भाने बऱ्याच वेळा वादग्रस्त विधानं करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय आणि सामाजिक कार्यात काम करणारे लोक करत असतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श नेमका आम्ही काय घेतला पाहिजे, आमचं काय चुकतं याच्यावर बोलणाऱ्यांची संख्या मात्र फार कमी आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने शिवप्रतिष्ठानचे शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष असलेले संभाजी भिडे यांनी जे विधान केले की ज्याप्रमाणे तिथीनुसार जी जो राज्याभिषेक सोहळा होतोय तो राज्याभिषेक सोहळा तिथीनुसार न होता तो राज्याभिषेक सोहळा बंद करावा आणि तारखेनुसार सोहळे साजरे व्हावे. तेवढंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भाने जे काही सोहळे होतील ते तारखेनुसार न होता ते तिथीनुसारच व्हावे असा देखील आग्रह आपण पाहतोय की संभाजी भिडे धरतात. मला कळत नाही की नेमका असा आग्रह ते का धरत असतील, याचं काय त्याची काय नेमकी कारणं आहेत. कारण आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो समुदाय आहे हा सर्वाधिक आहे आणि मग अठरा पगड जाती जमातीच्या मुलांना एकत्र घेऊन खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि मग शिवाजी महाराजांनी या लोकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम केलं. आपलं स्वराज्य उभं करून ज्या व्यवस्थेने इथल्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा छळ केला होता, अशा लोकांसाठी, अशा वा वाडी तांड्यावरच्या लेकरांना, दऱ्याखोऱ्यातल्या लेकरांना सोबत घेऊन, आपल्या मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं केलं, स्वतःचं राज्य उभं केलं. आणि मग या स्वराज्याचा आदर्श खरं तर जगभरामध्ये लोक घेत असतात. जग अनेक जगाला हेवा वाटतो की एका एखाद्या सरदाराच्या किंवा एखाद्या व्यक्ती एखाद्या सामान्य व्यक्तीनं पुढे यावं आणि एखाद आपल्या मावळ्यांना, मित्रांना सोबत घेऊन एक राज्य स्थापन करावं, ही कौतुकाची बाब आहे. आणि म्हणून म्हणून त्यांच्या कार्यकर्तृत्वाची चर्चा, त्यांच्या एकूणच कार्याची चर्चा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्व कार्याची चर्चा ही वारंवार होताना आपण पाहतोय. आणि आदर्श म्हणून जगानं त्यांना स्वीकारलेलं असताना त्यांच्या बाबतीमध्ये मात्र तिथी का तारीख असा वाद करणं कुठेतरी चुकीचं वाटत आहे. आणि मग हे असं का होतं की बऱ्याच घटना घडत असतात, त्या घटनांवरती पडदे पाडण्यासाठी एखादं सनसनाटी विधान एखाद्या व्यक्तीला करावं लागतं, जेणेकरून मागच्या घटना ह्या सगळ्या थांबतात. आणि मग आपण पाहिलं असेल औरंगजेबाच्या नंतर अनेक औरंगजेबाच्या कबरीच्या नंतर अनेक घटना घडल्या, त्याच्यावर देखील पडदे पडण्यासाठी अनेक राज्यकर्त्यांची विधानं आली, तो भाग वेगळा. परंतु सहा जूनला राज्याभिषेक न करता तो तिथीनुसार करावा असा आग्रह धरणं आजच्या काळात तरी योग्य राहील का, हा प्रश्न आपल्या समोर आहे. पण दुसरी बाजू आपल्याला बघावी लागेल, तीही नाकारता येत नाही. लग्न असेल, आपली मुंज असेल किंवा घरातलं कोणतंही कार्य असू द्या, अगदी सरसगट बहुजन समाज आपण पाहतोय तो काही लोक सोडले तर सरसगट बहुजन समाज हा तिथीनुसार आपले कार्यक्रम करत असतो, तिथीनुसार आपल्या मुहूर्तानुसार आणि तिथीनुसार लग्न सोहळे लावत असतो, मुलांचे वाढदिवस करत असतो आणि त्या त्या सोहळ्याला ते तिथीनुसार करतात आणि तिथी पाहूनच कोणताही निर्णय घेतात. तेवढंच नाही तर घर घर विकत घ्यायचं झालं किंवा घरातलं कोणतंही शुभ कार्य असू द्या, त्या प्रत्येक शुभ कार्याला अगदी साखरपुड्यापासून, मुलाच्या जन्मापासून ते त्याच्या साखरपुड्यापर्यंत, लग्नापर्यंत आणि व्यक्तीच्या मृत्यूपर्यंत सगळ्याच गोष्टीमध्ये लोक तिथी पाहतात आणि मग या तिथीनुसार आणि मुहूर्तानुसार हे सगळे काही कार्यक्रम करतात. ही जर बाजू आपण पाहिली तर त्या लोकांनी या प्रकरणावर बोलू नये, कारण आपण सर्व कार्यक्रम जर तिथीनुसार करत असाल, मुहूर्तानुसार करत असाल तर केवळ छत्रपती शिवरायांच्याच या तारखेला किंवा या तिथीला आपण जास्त वादग्रस्त ठरू ठरू नये. उलट दुर्लक्ष करून ह्या गोष्टी खरं तर आपल्याला पुढे नेता येतात. कारण आजच्या घडीला संभाजी भिडेंच्या बाबतीत जर विचार करायचं झालं तर आपण पाहतोय <clears throat> त्यांनी बऱ्याच वेळा काही विधानं केलेली आहेत, मग ही विधानं वादग्रस्त आहेत, याला वाढवण्याचं काम हे बहुसंख्याक लोक करत असतात. आणि मग आपण पाहतोय त्यांची कोणती कोणती वादग्रस्त विधानं आहेत, तर त्यांनी सांगितलं की एका महिला पत्रकारितेला म्हटले होते की तू पहिले टिकली लाव मगच मी तुला बोलणार आहे. आता त्या महिलेचा तो अधिकार आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याच्या नंतर आपण पाहतोय की स्त्रिया सत्तेचाळीसच्या नंतर त्यांच्या त्यांच्या त्या अधिकार हक्का अधिकारासाठी लढत आहेत आणि मग ते तिनं ठरवावं की तिनं टिकली लावायची का नाही लावायची, त्याच्यावर देखील संभाजी भिडे विधान करतात आणि पुन्हा लोक त्याच्यावर चर्चा करतात. खरं तर अशा व्यक्तीला अशा व्यक्तीवरती चर्चा बहुसंख्याक लोकांना केली नाही पाहिजे, परंतु काहीतरी आपल्यालाही वादग्रस्त मटेरियल मिळावं, अनेक चमको कार्यकर्ते अशा वेळी बाहेर पडतात आणि मग अशा वेळी चमको कार्यकर्ते अशा वादग्रस्त विधानावरती अधिक तीव्र प्रतिक्रिया द्यायला लागतात. खरं पाहायला गेलं तर त्यांनी म्हटले म्हणून काय सरकार आपला निर्णय बदलणार नाही आणि तिथीनुसार काय राज्याभिषेक होणार नाही. ज्यांना जे वाटतं त्यांनी त्या पद्धतीनं करावा असा देखील सरकारचा निर्णय आहे. त्यामुळे सरकारनंच राज्याभिषेक असेल किंवा जयंती असेल हे तिथीनुसार न करता त्यांनी तारखेनुसार करावा असा आग्रह धरला आणि तरीही लोक काही लोक हे तिथीनुसार करत राहिले. त्यामुळे तिथी का तारीख याच्यामध्ये फारसे या वादामध्ये न पडता छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं काय केलंय आणि आता महाराष्ट्र त्यांचे हे सर्व जे काही त्यांनी केलेलं कार्य आहे त्यांच्या या कार्यानुसार सध्या महाराष्ट्र चालतो का, त्यांच्या विचारानुसार चालतो का, हा मोठा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांच्या सर्वच कार्यक्रम तिथीनुसार करावे, त्यांचा राज्याभिषेक तिथीनुसार करावा, जयंती करावी असा म्हणणारा वर्ग पूर्वीपासून आपल्याकडे आहे आणि तो कमी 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 होत चाललेला आहे. त्यामुळे आता जे काही संभाजी भिडेंनी केलेलं विधान आहे या विधानावरती खरं तर पुरोगामी लोकांनी याच्यावर फार चर्चा करू नये आणि जे लोक तिथी आपल्या घरातली सगळेच कामं तिथीनुसार करतात त्यांना तर अजिबात बोलण्याचा अधिकार नाही. त्यांनी मुहूर्त पाहून जे कार्यक्रम करतात, घरातून पाऊल टाकतानाही मुहूर्त पाहिल्याशिवाय पाऊल टाकत नाहीत. त्यांनी उगाचच संभाजी भिडेंच्या या विधानावरती अति अतिरेक करू नये, त्यांनी अति याच्यावरती चर्चा करू नये किंवा उगीचच त्याला काही आपण जाणीवपूर्वक त्या गोष्टीला जास्त वाढवण्याचा प्रयत्न करू नये. कारण आज बहुसंख्याक लोक हे सर्व तारखेनुसार करतात. जगाचा व्यवहार हा तारखेनुसार चालतो, भारताचा व्यवहार तारखेनुसार चालतो. त्यामुळे एका विधानानं फार मोठं काय असं नुकसान झालंय, फार काय असं घडलंय असं दाखवून उगीच त्याला जे राज्यकर्ते असतील किंवा राजकारणी असतील त्यांना जे पाहिजे, त्यांना जो वाद हवा आहे तो वाद सर्वसामान्य माणसाने आणू नये किंवा सर्वसामान्य माणसाने फारसं या विषयाकडे गंभीरतेनं पाहायची गरज नाही. का गरज नाही? कारण जगाचा व्यवहार हा तारखेनुसार चालतो. छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा आपण जर माहोल पाहिला तर एक काळ असा होता की तेव्हा म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल की तिथीनुसार करण्याचं प्रमाण जास्त होतं, हळूहळू हळू तारखेनुसार करणाऱ्यांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. त्यामुळे जयंती असू द्या की राज्याभिषेक सोहळा असो किंवा त्यांचा स्मृतिदिन असो, हे तारखेनुसार करणाऱ्यांचं प्रमाण अधिक झालेलं आहे. त्यामुळे अशा वादामध्ये खरं तर शहाण्यांनी पडू नये असं आपल्याला म्हणता येते.
याच्यावरती अमोल मिटकरींची प्रतिक्रिया काय आली किंवा शिंदे शिंदे जे संभाजी ब्रिगेड जे प्रवक्ते आहेत त्यांची प्रतिक्रिया आपण जर पाहिली तर प्रचंड तिखट प्रतिक्रिया आहे. आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासू, आम्ही त्यांना फिरू देणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया आली. ही स्वाभाविक आहे, ही प्रतिक्रिया आलेली चुकीची नाही. परंतु मला असं वाटतं की आपण खरं तर ज्या विषयाला न्याय द्यायला पाहिजे, ज्या महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यासारख्या लोकांनी छत्रपती शिवरायांची समाधी महात्मा ज्योतिराव फुलेंनी शोधून काढली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा फुलेंना गुरु मानलं, हा इतिहास आहे. आणि मग हा ही इतिहासाची परंपरा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी खरं तर शोधावी लागते, याच्यापेक्षा दुर्दैवी महाराष्ट्राचं काय, आणि ते महात्मा ज्योतिराव फुले शोधतात, हा इतिहास आहे. त्यामुळे फार याच्यामध्ये जाऊ नका. आपल्या पूर्वजांनी फार काही तीर मारलेले नाही, कारण आज जगाची जगाची भाषा, आज जगाचं जे काही व्यवहार चालतो हा तारखेनुसार चालतो. त्यामुळे आज कोणी काही जरी बरगळलं तर याला फार काय महत्व द्यायची गरज नाही, असं मला या ठिकाणी सांगणं तेवढंच गरजेचं वाटतं. रायगड वरील जो वाघ्या कुत्रा आहे त्या संदर्भात देखील भिडे भिडे गुरुजींनी काही विधानं केलेली होती. त्यांचं ते विधान काय होतं की ते काल परवाच म्हणाले की वाघ्या कुत्रा काढू नये वगैरे वगैरे. आता मुद्दा असा आहे की त्यांच्या काही विधानाला आपण थोडंसं पाहिलं पाहिजे की ते आता काल म्हणाले की हुंडाबंदी, त्याच विधानाच्या नंतरचं ते विधान आहे की हुंडाबंदी हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, देशाला लागलेला कलंक आहे, तो नसला पाहिजे. त्यांनी हे विधान केलं, यावर चर्चा मीडियाने देखील आणलेली नाही किंवा एकूण पाहतोय आपण की लोकांनी पण किंवा राजकारणी पण या चर्चेला जास्त घेतलेलं नाही. परंतु हुंडाबंदीवर कोणी बोललं नाही, महाराष्ट्रामध्ये स्त्रियांचा सन्मान होत नाही त्याच्यावर कोणी बोललेलं नाही. परंतु त्यांचं जे हे विधान आहे की तारखेनुसार करावं, असतात काही माणसं ज्यांना तिथी तारीख या दोन्ही गोष्टी अपेक्षित असतात, काहींना फक्त तिथी अपेक्षित असतात आणि तिथीनुसार पाहणारे काही लोक असतातही. परंतु त्यांच्या या विधानाचा एवढा माहोल करावा, राजकारण करावं, मला वाटत नाही की हे गरजेचं आहे. संभाजी महाराजांच्या बाबतीत देखील आपण तेच पाहिलं होतं, मध्यंतरी औरंगजेबाच्या समाधीबद्दल देखील तेच पाहिलं. नको त्या विषयाला या देशामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये चर्चेला आणलं जात आहे, हे का आणतायत हे कळत नाही. परंतु जाणीवपूर्वक त्याच चर्चा आणायच्या जेणेकरून लोकांमध्ये कशा प्रकारे प्रतिगामी पुरोगामी दोघांमध्ये वाद होईल. त्यामुळे युवकांचं काय असतं की युवकांना पुन्हा वाटतं की आमच्या अस्मितेवर हल्ला केलेला आहे, आमच्या राजांची जयंती तिथीनुसार का म्हणतोय, स्वतःला पुरोगामी समजणारे काही लोक हे तिथीनुसारच घरातले मुहूर्त काढूनच मुलांचे लग्न करतात, त्यांचे कार्यक्रम करतात, परंतु त्या तारखा देखील तिथीनुसारच ते काढतात. मग असं असेल तर अशा लोकांनी या तिथीवर फार काही बोलण्यात अर्थ नाही, कारण सर्व तारखानुसार चालतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की आज बँकेतला व्यवहार असेल किंवा कोणताही व्यवहार असू द्या, हा तारखेनुसारच चालतो. आज लग्न देखील लोक लावताना तारीख प्लस तिथी असा कार्यक्रम करत असतात. त्यामुळे फार याच्यामध्ये न पडता शिवराज्याभिषेक सोहळा हा सहा जूनला झाला पाहिजे.
आणि ज्यांना असं वाटतंय की तिथीनुसार करावा त्या लोकांनी ठरवावं कधी करावा आणि काय नाही करावा. त्यामुळं पुरोगामी लोकांनी याची फार पडू नये, परंतु महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक या विषयावर चर्चा होते, राजकारण होते आणि हे राजकारण थांबवण्याचं खरं तर इथल्या युवकांचं काम असलं पाहिजे. आज आपण पाहतोय छत्रपती शिवरायांचा विचार खरंच घराघरापर्यंत गेलाय का? आज जो काही हुंडाबळी त्या मुलीचा गेलाय, वैष्णवीचा, वैष्णवी असेल किंवा अनेक मुलींची हत्या होत आहेत, अनेक स्त्रियांवरती अत्याचार होत आहेत, महाराष्ट्रामध्ये स्त्रिया खैरलांजीसारखं भयंकर प्रकरण घडते आणि मग या सगळ्या घटना घडतात जिथे स्त्रियांवरती अत्याचार होतात, सामूहिक बलात्कार होतात, चिमुरड्या देखील त्याच्यातून सुटल्या नाहीत. म्हणजे हा स्त्रियांचा सन्मान करणारा विचार छत्रपती शिवरायांचा हा लोकांपर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं असताना आपण अशा विषयावर चर्चा करणं हे खरं तर इथल्या पुरोगामीची देखील चूक आहे. त्यांनी काय विधानं करायची ते करू द्या, परंतु स्वतःला पुरोगामी समजणारे, स्वतःला फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातले पुरोगामी समजणाऱ्या लोकांनी त्याच्याकडे मात्र दुर्लक्ष करणं हे गरजेचं आहे. दुसरीकडे आपण पाहतोय शिवरायांनी सांगितलं की आरमार पथक स्थापन करा. आता हे आरमार पथक कशासाठी असतात तर समुद्र किना किना समुद्र मार्गे आपल्यावर हल्ला होऊ नये यासाठी आरमार पथक स्थापन करा ही भूमिका असताना सुद्धा आजही आपण पाहतोय याच्यावरती राज्य सरकारनं कोणताही निर्णय घेतलेला नाही. आणि तसं जर असतं तर आपल्याकडे सव्वीस अकराचा हल्लाही झाला नसता. म्हणजे जे आपल्या देशासंदर्भातलं आहे, जे खरं तर देशाच्या राज्याच्या विकासासाठी आहे ते राज्यकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. धर्मनिरपेक्षता आपण पाहतोय, धर्माच्या नावाने जिकडे तिकडे वाद होत आहेत, धार्मिक दंगली होत आहेत, अनेक वेळा जातीय दंगली होत असतात, अनेक वेळा जातीय अत्याचार होतात, धार्मिक अत्याचार होतात. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये समतेवर राज्य स्थापन झाले होतं, त्यांच्या स्वराज्यामध्ये सगळे समान होते आणि मग ते स्वराज्य, तशा पद्धतीचं स्वराज्य आपण घटनेच्या माध्यमातून का निर्माण करू शकत नाही यावर देखील आपण विचार केला पाहिजे. परंतु त्याचंही काही देणं घेणं इथल्या पिढीला राहिलं नाही काय हा देखील प्रश्न पडतो. स्त्रियांचा सन्मान असेल, सर्व समा सर्वसमावेशक राज्य असेल किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नांवरती छत्रपती शिवाजी महाराज आणि मा जिजाऊ किती सावध होत्या, किती सतर्क होत्या, त्यांची किती त्या काळजी करत होत्या, ते किती काळजी करत होते, हा विचार खरं तर राज्यकर्त्यांनी घ्यावा. याच्यावर सामान्य माणसांना बोललं पाहिजे. आज शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहेत, शेतीवर राबणारा मजूरदार आज भुकेनं मरत आहे आणि मग अशा सगळ्याच पार्श्वभूमीवर खरं तर छत्रपती शिवरायांचा विचार हा घराघरापर्यंत कसा जाईल आणि आपण त्याच्यातून ते कृतीमध्ये कसा येईल याचा विचार न करता अशा काही गोष्टीवर आपण चर्चा करतो. आज नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे विवाह सोहळे महाराष्ट्रामध्ये घडतात हे तिथीनुसारच होतात, कारण तिथीनुसारच तारीख काढली जाते. आणि मग असं जर होत असेल तर अशा लोकांना या गोष्टीला वाढवण्यामध्ये, याच्यावर वाद घालण्यामध्ये फारसा मला वाटते अधिकार नाही. त्यांनी याच्यावर वाद घालू नये, कारण आज आपण पाहतोय तिथी का तारीख ज्यांना जे जमतंय लोक ते करतात. तिथी काय वाईट नाही आणि तारीख तर स्वाभाविक आहे, अख्खं जगच तारखेनुसार चालतं, त्यामुळे राज्याभिषेक हा तारखेलाच व्हावा, ज्यांना तिथीनुसार व्हावा वाटतो स्वाभाविक आहे. अनेकांचे लग्न तिथीनुसार होतात, काहींचे लग्न तारखेनुसार होतात, पण तिथीला देखील ते लोक तारीख काढतात. त्यामुळे या वादामध्ये मला असं वाटतं की फारसं पडण्यापेक्षा आपल्या राज्यामध्ये काय चाललंय आणि एकूणच काय तर छत्रपती शिवरायांचा विचार आम्ही किती आत्मसात केलाय हा देखील शोधाचा मुद्दा आहे. अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, स्त्रियांवरती होतात, जातीय होतात, धार्मिक होतात, हे स्वराज्यामध्ये नव्हतं. त्यामुळं स्वराज्यामध्ये शेतकऱ्यांची काळजी घेणारा राजा होता, त्यामुळे स्त्रियांची काळजी घेणारे राजे होते, इथल्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्यांना न्याय देणारे राजे होते आणि म्हणून समतावादी राजे होते, धर्मनिरपेक्ष राजे होते. आणि या सगळ्याच याच्यावरती हे राज्य चांगलं होतं म्हणून ते सुराज्य ते स्वराज्य होतं. आणि मग हे स्वराज्य खऱ्या अर्थानं तशा पद्धतीचं आणि तसं समतेवर आधारित राष्ट्र निर्माण होण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. तिथी आणि या सगळ्या संभाजी भिडेंच्या या वादग्रस्त वक्तव्यावरती फारसं लोकांनी चर्चेत येऊ नये आणि त्यांनाही चर्चेमध्ये फारसं आणू नये, कारण अनेक चमको कार्यकर्ते, अनेक नेते फक्त अशी विधानं येण्याचं ते वाट पाहत असतात आणि त्याच्यावरती वादळ उभं करतात आणि सर्वसामान्य माणसांना कारण नसताना हकनाक त्या वादामध्ये ओढून घेतात. म्हणून आपण सर्वांनी या राजकारण्यांच्या या विधानांवरती आपण सावध राहिलं पाहिजे आणि छत्रपती शिवरायांचा विचार आपण आणि स्वतः आपण आत्मसात किती करतोय तो आपण विचार केला पाहिजे. तेवढीच खऱ्या अर्थानं या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने शिवरायांना आदरांजली असेल. आणि सहा जून हा राज्याभिषेक सोहळा खरं तर तारखेनुसार आणि तिथीनुसार ज्यांना करायचं आहे त्यांना करू द्या, परंतु तारखेनुसार सगळं जग चालतंय तर स्वाभाविक आहे तारखेनुसार व्हावं, परंतु आपण याच्याकडे फारसं लक्ष न देता महाराष्ट्राच्या एकूण पुरोगामी महाराष्ट्राचं जे काही वातावरण आहे ते सतत खराब करण्याचं काम अशी काही मंडळी करतात, त्यामुळे त्यांच्याकडे फारसं लक्ष देणं देऊ नये, त्यांना दुर्लक्षित करणं हाच आपल्यासमोर एकमेव पर्याय या ठिकाणी उरतो. धन्यवाद.